मम्मी,
काय बेटा?
मी तुला एक प्रश्न विचारू का?
हा, विचार ना बेटा.
खरं खरं उत्तर देशील का पण?
खरं खरं देईन बेटा.
खरं ना?
हो ना बेटा.
हम्म. तुला मी आवडतो का?
नाही.
सांग ना मम्मी.
नाही ना बेटा.
खरं सांग.
खरं.
मजाक नको करू ना.
मजाक नाही, तू नाही आवडत मला.
मग पप्पा आवडता का?
नाही रे भो, तुही पप्पा तर बिलकुल बी नाही आवडता मला.
खरं सांग ना.
नाही, मुळीच नाही आवडता. का बरं त्या माझ्या गेल्या डोक्याला.
मग आम्ही दोघं आवडत नाही, मग तुला नेमकं कोण आवडतं?
खरं सांगू?
खरं सांग.
मोबाईल. मोबाईलची दुनिया आहे भाऊ, आज मोबाईल आवडतो.
अरे बाबा!
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. जय.